शेळीपालन करायचे, त्याच्यासाठी आपण बघूया त्याचं नियोजन कसं आहे. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊ शेळीपालन कसे करायचे ते. आता शेळीपालन करायचे आपल्याला कमी तुमच्याकडे बजेट कसं आहे, तुम्ही सुरुवात कशी करणार आहेत हे खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी जाणून घेऊ. आता समजा आपण उस्मानाबादी शेळीची निवड केली तर शेळीची निवड करताना कशी घ्यायची की आपण पहिल्यांदा मोठी शेळी घ्यायची, भाजी शेळी घ्यायची की एकदम पहिला रूप पाट घ्यायची. मग हा विषय झाला आपल्या बजेटचा. तर बजेटच्या विषयानुसार जर केला तर एक जर समजा पहिल्या रोज जर पाट आपण घेतलं तर कमीत कमी त्याची किंमत आपल्याला 7,000, 8,000, 9,000 या किमतीत भेटू शकते. आणि जर तुम्हाला दोन पिल्लाची चांगली भाजी शेळी जर घ्यायचं म्हणलं तर बाजारामध्ये 15,000, 16,000 रुपयाला ती मिळते. पण जर माझं नियोजन असं आहे की जर समजा आपण मोठी भाजी शेळी जर एकदा घेतली, तिला दोन पिल्ले होते, समजा जर त्या शेळीनं जर दोन बोकडं दिले तर 5 महिन्यानंतर त्या बोकडाचे जेवढे तुम्ही शेळीला पैसे दिले तर तेवढे 100% तुम्हाला पैसे आहेत. म्हणजे समजा तुम्ही 15,000ची शेळी आणली तर तुम्ही जर हे 5 महिन्यांनी जर पिल्लं विकले तर 7-7 हजाराला जरी तुमचे बकरे विकले तरी 14-15 हजार रुपये आरामात होतात तुमचे. जर समजा तिने जर पाट दिली तर समजा ते नियोजन वेगळंच आहे. त्याच्यामुळं आणि समजा जर तुम्ही पहिल्यांदा पाटरूच घेतली तर त्या पाटीचा विषय असा आहे की ती पहिल्यांदा एकच पिल्लं देते, मग त्या एका पिल्लाचे पैसे काय ते कव्हर करत नाही, शक्यतो करत नाही. मग हे तुमच्या बजेटनुसार. मग जर समजा तुम्ही 15,000ची शेळी घेतली तर तुम्ही बिझनेसमध्ये वाढवू शकता, आणि जर पाटरू घेतली तर जरा थोडा तुम्ही टाईम तेवढाच जाणार आहे आपला, फक्त इन्कमचा आपल्या कमी प्रमाणात होणार आहे थोडं. त्याच्यामुळे ना ते कमीत कमी ही शेळी ना पलीकडची मोठी काळी, तर त्या शेळीचा विषय 1 ते 10-12 हजार, 12 ते 15 हजारपर्यंत मिळू शकते. ती शेळी प्रत्येक वेताला 2 पिल्ले देते. आता मागच्या वेताला ती तिने 2 पिल्ले दिले, तर दोन्ही बकरे दिले तिने. त्या दोन्ही बकऱ्याचे पैसे 9-9 हजाराला एक बकरे गेले, त्याचं 9 दुने 18,000 रुपयाचे बकरे त्या शेळीने 5 महिन्यात दिले. मग तुम्ही ठरवा की शेळीपालन करताना हे सुरुवातीला समजा आपलं कमी बजेटमधलं एका शेळीवर जर शेळीपालन करायचं असेल तर 15,000 रुपयापर्यंत चांगली शेळी बघून ते आपण बाजारातून आणून सुरुवात करू.